नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे की 2 ते 3 गोष्टी आहेत, त्या सगळ्या एकत्र करून आम्ही सेलिब्रेशन करणार आहे. फर्स्ट ऑफ ऑल प्राजक्ताचा बर्थडे 9 फेब्रुवारीला. तर आम्ही असं प्लॅनिंग केलंय की आम्ही यावेळेस शिर्डीला फिरायला जाणार. लग्नाच्या आधीपासून ती मला म्हणत होती शिर्डीला जायचंय. एवढं ते कसं आलं? ठीक आहे.
कट कर, कट कर.
लग्नाच्या आधीपासून ती म्हणत होती शिर्डीला जायचंय. आमच्या लग्नाला 5 वर्ष झाले, तर आम्ही आता शिर्डीला चाललोय. तिचा बर्थडे 9 फेब्रुवारीला असतो. 9 फेब्रुवारी म्हणजे 14 फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे जवळच असतो. ऍक्च्युली आपण व्हॅलेंटाईन डे वगैरे मी जास्त नाही करत. मी काय करतो, तिच्या बर्थडेलाच एकदम काय असेल ते गिफ्ट वगैरे देतो. सध्या जर परिस्थिती डाऊन आहे, पण ठीक आहे, तरी मी थोडंसं मॅनेज केलंय त्याला गिफ्ट देण्यात.
टाइम बघा काय झालाय. आणि ह्या टायमाला आम्ही घरातून कुठला वार आहे आज?
शिर्डीला जायला शनिवारी आज.
शनिवार. शनिवारी निघतोय. आणि हे माझं गिफ्ट.
तर
आमची सकाळी खूप जोरात भांडणं झाली आणि त्यानंतर ना हे सगळं मस्त आहे.
बस.
ठीक आहे, बघू ना पण काय.
तर प्राजक्ताला विश you happy birthday बुब्या, आणि विथ व्हॅलेंटाईन डेचं तुला गिफ्ट आहे. असंच भांडत राहा माझ्यासोबत. ठीक आहे. तर rose day, chocolate day, teddy day सगळे एकत्र.
हे रोज day, chocolate day, हे मला आवडतं, हे त्याला माहिती आहे. हे आता आम्ही हे वाचत आहे.
स्ट्रॉबेरीज. ऐक ना, ऐक ना, जेन्युअन दे, रागत असेल तर नको देऊ.
ऍक्च्युली हे सगळं बघून माझा हे गेलाय राग.
इकडे दाखवा एकदा कसं.
मला लय आवडतं, मला खरंच आवडतं.
हे खास प्राजक्तासाठी आहे.
आणि हे खराब होणार.
हा टेडी खास बुब्यासाठी घेतलाय.
हे जे बघा ना, ते मला खूप इंटरेस्ट आहे.
ओके. आणि हे फर्स्ट टाइम मी तिला काहीतरी ग्रीटिंग पण दिलेलं आहे यावेळेस व्हॅलेंटाईन डेचं.
ऍक्च्युली नाही, तो पहिल्यापासून गिफ्ट देतो, वेगळेच असतात त्याचे गिफ्टच वेगळे असतात सगळे.
<clears throat> तर सकाळचे व्हिडिओ काढला असतं तर तुम्हाला थोडं वेगळं ऐकायला मिळालं असतं माझ्याबद्दल, कारण खूप जोरदार आमची जरा कडाक्याची झाली. हो शिट, लिहायचं होतं का त्याच्यात?
<laughs> ठीक आहे, मी समजून घेऊ शकते.
एक मॅटर झाला मित्रांनो, <laughs> मला नव्हतं माहिती त्यात लिहायचंय. मला वाटलं ते बावडलो काहीतरी लिहून देतील. ठीक आहे, मी इथून पुढे एक चांगला मेसेज करून तिला देईन बर्थडेला.
ऍक्च्युली नाही, हे तू हे आता राहू दे ब्लँक, आणि व्हॅलेंटाईनच्या दिवशी ह्याच्यामध्ये लिही जे मी वाचन आणि मी ते तुम्हाला त्या दिवशीच दाखव.
ठीक आहे ना? हां ठीक आहे, ठीक आहे. व्हॅलेंटाईनच्या दिवशी मी तिला सांगन काहीतरी माझ्या मनातलं की किती दिवस अजून सहन करणार, काय करायचंय.
तर हे मी असं ह्याच्यामध्ये ठेवून टाकते, कारण की हे
ओके, हे मला माहीत नव्हतं ब्लँक येणार आहे, नाहीतर मी at least I love you तरी लिहिलं असतं. ठीक आहे,
I love you मला म्हणतोय का तिकडे बोलतोय सगळ्यांना.
ठीक आहे. गुलाब दाखव कसं आहे.
थांब ना,
ओ आऊ थांब थांब, मला फोटो ते मिळणार आहे तुला. थांब थांब थांब.
ठीक आहे, ठीक आहे, नाही फोडू दे, ती देईन मला खायला देशील ना.
ठीक आहे. तर हा गुलाब आहे स्पेशल. बोबे आमचा व्हिडिओ, आऊ आमचा व्हिडिओ काढ जरा.
असं पकड. हा, येतोय का?
हा येते.
मम्मा पण दिसते.
हॅपी बर्थडे आणि wish you happy Valentine day.
हे सोल फ्लॉवर, म्हणजे मला ह्याचं नाव नाही नीट घेता येते, पण हे जो ब्रँड आहे ना, ह्याचे खूप चांगले असतात.
तर ओके, का तर हे नॅचरल आहे.
माझी स्किन खूप चांगली झाली हो ह्या सगळ्या गोष्टींनी.
आणि
मला हे दे.
नको, आत्ता नको.
खेळायला.
काय काय त्याच्यात?
हा ऐक ना हो, हे आत्ता नको काढूस, थांब ना, आपल्याला निघायचंय. थोडस घे.
ते थोडस तुला.
हा अहो, घरात पसार नको करू, जाताना आपण हे करणार आहे ना. हा घे.
प्रोडक्ट्स.
ह्याच्यामध्ये काय आहे, फेस ब्रायटिंग सिरम आहे हे, जे की मी खूप वेळा वापरले आणि ह्याचा खूप चांगला रिझल्ट आहे. माझ्यामुळं माझ्या सगळ्या बहिणींनी पण हे यूज केलं.
हे पण दाखव ना.
काय हे सिरम आहे हे.
हे एक फेस वॉश आहे, सिरम वापरले का सिरम तू ते?
हो.
हे तर मागच्या वेळेस पण राहिलं.
साल्ट आहे, बाथ साल्ट.
सॉल्ट असतं हे. काय ते काय नाही, कागद आहे. अजून अजून काहीतरी असेल का?
स्पेशल कॅशबॅक आहे. हा, आहे ना.
सोप पण नाही वापरला ना लास्ट टाइमचा?
नाही, आहे.
दोन सोप झालेत हे तर.
Vitamin C skin brightening soap कॅरेट आहे ह्याच्यामध्ये.
mamma देईन दे मम्मीकडं.
मम्मा फोडून दे.
हा सोप घेऊन जायचा का आपण?
पण तिथंच राहीन मग.
नको ना.
आणि साबण घ्यायला लागेल ना आपल्याला जायला. तर आमचा शिर्डीचा प्लॅन आहे मित्रांनो, ठीक आहे. आणि चॉकलेट आहे फरेरो रोशलचं.
थांब थांब, दे दे दे.
मला दे नाव.
ओके, तर शिर्डीचा प्लॅन आहे. आता आम्ही निघतोय बस वगैरे बघून.
तर हे सगळं मी वापरणार आहे, पण आत्ता लगेच नाही.
गाडीत बसताना खायचं. गाडीत बसताना.
सध्या तर आमचा जायचा प्लॅन आहे.
आई, गाडीत बसताना
Let's go.
Thank you.
खाऊयात.
पण काही गरज नव्हती आणि उगाच पैसे खर्च केले.
आई.
शर्यत. मित्रांनो, आम्ही इथं आलोय, मिसळ वगैरे खाल्ली. आता वाट बघतोय बसची. बस येईल मग तुम्हाला बस दाखवण्यात येईल आणि अवनी कशी बसमध्ये झोपते ते दाखवण्यात येईल. 7-8 मिनिटात येणार आहे बस. कॉल केला त्यांना. ही शांत नाही बसत, उड्या मारत असते कंटिन्यू.
10 वाजले.
मित्रांनो, हा हो 10 वाजले. मित्रांनो, हा फरक असतो जास्त न फिरलेल्याचा आणि जास्त माहिती नसलेल्याचा. म्हणून फिरा, एन्जॉय करा आणि गोष्टी जाणून घ्या. आम्ही अंधारात अक्षरशः फोटो सेल्फी काढत होतो, पण आम्हाला काय माहिती प्राजक्ताने कसं कळालं
हा. इकडे लाईटीचं बटन दिलेलं आम्ही विसरलो.
तिथं. हा, आम्हाला माहितच नाही की हे लाईट होतं. मला वाटलं पहिलं वायफायचं आहे का काय. हे बघा, दाखवतो तुम्हाला. हा वरती पॅच आहे. हा चालू करा हो. हे बघा, आम्ही वेड्यासारखं अंधारात फोटोला व्हिडिओला हे केलंय. आणि याच्या अगोदरचे दिसतील पण तुम्हाला इथं चांगला लख प्रकाशाची लाईट आहे. हे बघा,
बघा इकडे आता मी खिडकीतून बघणार आहे. मग किती छान छान गाडी दिसते जुई जुई असं गाडी.
आम्हाला एवढं आठवत नाहीये. आम्ही गणपतीपुळेला सुद्धा गेलो होतो स्लीपर कोचनी. तेव्हा ती किती वर्षाची असं नाव
बघा, तुम्हाला दाखवते.
आऊ त्यावेळेस लहान होते, मला वाटतं वर्ष दीड नाही 2 वर्षाची असेल, 2 वर्ष लहान होती, म्हणजे तिला ते हे लावायला लागत होतं डायपर.
छोटी होती. आता ती 4 वर्ष हगीज वगैरे.
थांबा, तुम्हाला दाखवते कसं आहे.
आता 4 वर्षाची आहे.
आता तिला कळतंय का?
आणि त्यामुळे हे कधी तुम्हाला पण वाटलं अंधार येते, इथं वर जरा चेक करा, लाईटीचं बटन असू शकतं स्लीपर कोच मध्ये.
काय दाखवते बाहेर जरासं.
तर बस अशा प्रकारे बघून घ्या.
हो का, रात्रीची वेळ आणि सगळे झोपले, सगळे मम्मी झोपले.
आऊ
काय झालं? बंद कर.
गाणं का बंद झालं?